ही उपवासाची आंबोळी बघा किती छान झालेली आहे. जाळी बघा किती सुंदर पडलेली आहे, एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार ही आंबोळी तयार होते. नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत उपवासाच्या आंबोळीची रेसिपी. अगदी साधी सोपी पद्धत आहे, कमी साहित्यात कमी वेळेत ही आंबोळी तयार होते. तेलही खूप कमी लागतं आणि खूप सोपी पद्धत आहे आणि खायलाही तेवढीच चविष्ट लागते. तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. आंबोळी बनवण्यासाठी इथे मी 1 कप वरईचे तांदूळ म्हणजेच भगर घेतलेला आहे आणि त्यासोबत पाव कप साबुदाणा. साबुदाणा आणि भगर व्यवस्थित मिक्स करायचा. नंतर 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने हे धुवून घ्यायचं आहे आणि यामध्ये नंतर स्वच्छ पाणी टाकायचं. साधारण 5 ते 6 तास आपल्याला हे असंच राहू द्यायचं आहे, म्हणजे झाकून ठेवायचं आहे. आणि नंतर 5 ते 6 तासानंतर इथे बघू शकता तुम्ही साबुदाणा छान असा फुललेला आहे आणि भगरही छान असा भिजलेला आहे. आता काय करायचं, यामध्ये जे पाणी आहे ते पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे, म्हणजे पाणी अजिबात यामध्ये राहिलं नाही पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता मी सर्व पाणी काढून टाकलेलं आहे. आता आपल्याला साबुदाणा आणि भगर छान असा मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचा आहे, पण पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण भगर आणि साबुदाणा आपण भिजू टाकला होता त्यामध्येही पाणी असतंच. तर आता मी हे मिक्सरमध्ये असंच वाटून घेणार आहे, बघा या प्रकारचं. आता यामध्ये टाकायचं आहे पाव कप दही. तर हे घरचं आंबट दही आहे, तर पाव कप यामध्ये मी हे दही टाकणार आहे आणि पाव कप पाणी. खूप जास्त पाणी टाकायचं नाही. पाव कप दही आणि पाव कप पाणी घेतलेलं आहे मी आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि परत एकदा मिक्सरला हे वाटून घ्यायचं आहे आणि छान असं बॅटर तयार करायचं आहे. बघा या प्रकारचं. तर पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही करायचं आणि खूप जास्त घट्टही नाही. बघा या प्रकारची कन्सिस्टन्सी पाहिजे. मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याला व्यवस्थित फिरून घेऊ आणि यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि व्यवस्थित एकदा याला फिरून घेऊ. आता हे बॅटर आपल्याला साधारण 5 मिनिटभर असंच राहू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण एक छानशी उपवासाची चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा कप ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे.
2 मोठे चमचे भाजलेले शेंगदाणे, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या अशा तोडून, 1 छोटा चमचा साखर, चवीनुसार मीठ, 1 छोटा चमचा भाजलेले जिरं, एका लिंबाचा रस आणि थोडासा ताजा कोथिंबीर मी इथे वापरलेला आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आणि आवश्यकतेनुसार आणि चटणी छान अशी मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे पातळ किंवा घट्ट तयार करू शकता. चटणी तयार आहे. चटणीसाठी छान असा तडका तयार करून घेऊ. तर एक छोटा चमचा मी पॅनमध्ये तेल केलेलं आहे गरम कडकडीत असं आणि यामध्ये टाकायचं आहे अर्धा छोटा चमचा जिरे. तडका छान असा फिरून घ्यायचा आणि गरम गरम तडका चटणीमध्ये टाकायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चटणी छान अशी तयार आहे. इकडे बॅटरही छान तयार आहे. आता यामध्ये टाकायचं आहे अर्धा छोटा चमचा खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा टाकल्यामुळे हे बॅटर छान असं हलकं फुलकं होतं आणि आंबोळ्याही छान अशा मस्त जाळीदार होतात. बॅटर आंबोळी करण्यासाठी तयार आहे. इकडे मी गॅसवर तावा गरम करायला ठेवला आहे. ताव्याला अगदी थोडंसं तेल लावायचं, खूप जास्त तेल लावायचं नाही. आता थोडं थोडं बॅटर टाकून आंबोळ्या तयार करायच्या. तावा गरम करून घ्यायचा आणि गॅसचा पावर एकदम मध्यम करायचा. बॅटर टाकायचं. आंबोळी खूप जास्त पसरवायची नाही, अगदी हलक्या हाताने हे बॅटर आपल्याला असं पसरवायचं आहे. 2 मिनिट आंबोळी अशी भाजून घ्यायची आहे. बघा या प्रकारे आंबोळीला जाळी बघा किती सुंदर पडलेली आहे. वरून आंबोळी थोडीशी सुकत आली की याला अगदी थोडंसं असं तेल लावायचं, म्हणजे आंबोळी खाताना कोरडी वाटत नाही किंवा घशात अटकत नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि 2 मिनिट आपल्याला झाकून आंबोळी मध्यम आचेवर भाजून घ्यायची आहे. तर आंबोळी छान अशी भाजलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आंबोळीला जाळी किती छान पडलेली आहे आणि रंगही सुरेख आलेला आहे. आंबोळी मी काढून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता खूप छान अशी आंबोळी झालेली आहे. आता याच प्रकारची दुसरीही आंबोळी तयार करायची. गॅसचा पावर मध्यम ठेवायचा. बॅटर टाकायचं, अगदी हलक्या हाताने पसरून घ्यायचं. 2 मिनिट छान अशी आंबोळी भाजून घ्यायची. आंबोळी थोडीशी वरून कोरडी झाली की त्याला अगदी थोडंसं तेल लावायचं, खूप जास्त तेल लावायचं नाही. आणि नंतर 2 मिनिट मध्यम आचेवर आंबोळी छान अशी झाकण ठेवून भाजून घ्यायची. तर हे या संपूर्ण आंबोळ्या तयार करण्यासाठी फक्त मला एक छोट्या चमच्यापेक्षाही कमी तेल लागलेलं आहे. अजिबात तेल लागत नाही, खूप थोडंसं तेल लागतं, एकदम थोडंसं तेल लागतं.
खूप जास्त तेल लागत नाही. तर दुसरीही आंबोळी तयार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आंबोळीला जाळी बघा किती सुंदर आलेली आहे. एकसारख्या अशा आंबोळ्या झालेल्या आहे. या संपूर्ण मिश्रणामध्ये साधारण 6 मध्यम आकाराच्या आंबोळ्या झालेल्या आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आंबोळीची रेसिपी? तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद.